अवैध वीटभट्ट्यामुळे परिसरातील रहिवाशांचे आरोग्य धोक्यात. sahada तहसील कार्यालयाकडून एकही वीटभट्टीला परवानगी नसतानाही सर्रासपणे वीटभट्ट्या सुरू. नंदुरबार जिल्ह्यातील sahada तहसील कार्यालयाकडून लक्कडकोट परिसरात एकही वीटभट्टीला परवानगी नसतानाही सध्या परिसरात सर्रासपणे वीटभट्ट्या सुरू आहेत. प्रदूषण नियंत्रक विभागाकडून ना हरकत प्रमाणपत्र कोणीच घेतलेले नाही. यामुळे वीटभट्टी परिसरातील गावातील नागरिकांचा आरोग्याचा व पर्यावरणाचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. शहर व परिसरात वीट पारंपरिक पद्धतीने बनवली जाते. मातीचे साचे बनवून ते एकमेकांवर रचून भट्टी बनवली जाते. दगडी कोळसाचे यामध्ये इंधन म्हणून उपयोग करण्यात येते. प्रदूषण नियंत्रक मंडळानुसार इंधन म्हणून वापरात येणाऱ्या दगडी कोळसाच्या ज्वलनानंतर sulphur dioxide, carbon dioxide, carbon monoxide आणि नायट्रोजनमधील ऑक्साईड या विषारी वायूंचे उत्सर्जन होते. या विषारी वायूमुळे वीटभट्ट्यांचा परिसरातील तापमान वाढ होऊन सभोवतालच्या शेतीवर तसेच नागरिकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होते. यांच्यात सर्वात जास्त आरोग्याचा धोका लहान बालके, गरोदर महिला, वयोवृद्ध नागरिकांना होत आहे. या सर्व कारणांमुळे प्रदूषण नियंत्रक मंडळाने वीटभट्टी सुरू करण्यासंदर्भातील नियम सक्तीचे केलेले आहे. परिणामी ज्यादातर वीटभट्टी चालक प्रदूषण नियंत्रक मंडळाची कुठलीही परवानगी न घेता भट्ट्या सुरू करतात. सध्या लक्कडकोट परिसरात किमान सहा ते दहा अवैध वीटभट्ट्या सुरू आहेत. यामुळे पैठण परिसरातील शेतीवर, नागरिकांच्या आरोग्यावर व पर्यावरणावर मोठा विपरीत परिणाम होत आहे. वीटभट्ट्याविषयी sahada तहसील कार्यालयातील महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क केला असता प्रदूषण नियंत्रक मंडळाचा नाहरकत प्रमाणपत्र दिल्याशिवाय sahada तहसील कार्यालयाकडून वीटभट्टीला अधिकृत परवानगी देण्यात येत नसल्याचे अधिकाऱ्याकडून सांगण्यात आले आहे. बेकायदेशीर वीटभट्ट्यावर प्रतिबंध घालणे हे स्थानिक तहसील प्रशासनाकडून अपेक्षित असते. मात्र sahada तहसील विभागामार्फत या गंभीर समस्येकडे गंभीरतेने पाहत नसल्या कारणाने बिनबोभाटपणे सगळीकडे बेकायदेशीर वीटभट्ट्या सुरू होत आहे. अवैध मातीचे उत्खनन वीट बनवण्यासाठी माती हे सर्वात महत्त्वाचे घटक आहे. म्हणून बहुतांशी वीटभट्टी चालकांनी हजारो ब्रास माती आणली कुठून आणि तर रॉयल्टी काढले कुठून, त्यासाठी अवैधपणे भरमसाठ प्रमाणात मातीचे उत्खनन करत आहे. या बेकायदेशीर वीटभट्ट्या चालकांना कोणत्या बड्या अधिकाऱ्यांचा पाठिंबा आहे, त्यांचा शोध घेणेही गरजेचे आहे. N D B twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी कैलास सोनवणे, sahada.